नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक रामनाथ रावळ. इतिहासाच्या वाटसरू या सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील एका अनोख्या ठिकाणी आलेलो आहोत, ज्याचा रामायणातील आख्यायिकांशी थेट संबंध आहे. आपल्या मागे आपण बघता एक मंदिर आहे, वरती सीताबाईचं मंदिर आहे, खाली आहे शंभू महादेवाचं मंदिर. हे जे ठिकाण आहे हे ठिकाण आहे सिताबाईचा डोंगर. तुम्ही म्हणाल सिताबाईचा डोंगर आता हे काय ठिकाण? तर रामायणातील आख्यायिकांनुसार इथे लव कुश, प्रभू रामचंद्रांचे सीतामाईचे पुत्र लव कुश यांचं हे जन्मस्थळ आहे. रामायणातील आख्यायिकेनुसार वाल्मिकी ऋषी जे होते हे इथूनच जवळ असणाऱ्या फलटणपासून पुढे पुणे जिल्ह्यातील नीरा नदीच्या पुढच्या साईडला असणारं वाल्हे गावातील होते. तिथे वाल्या कोळी हा विविध दरोडेखोर म्हणून अनेक लोकांना लुटत असे. मात्र नारद ऋषींच्या भेटीनंतर त्यांना रामनामाचा जप मिळाला आणि त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं आणि वाल्याचा वाल्मिकी कधी झाला हे त्या वाल्याला सुद्धा कळालं नाही. याच वाल्मिकींनी नंतर रामायण लिहित असताना ह्या शंभू महादेवाच्या सह्याद्रीतली ही उपरांग असणारी शंभू महादेवाच्या डोंगररांग इथे आपला आश्रम स्थापन केला. हे आश्रम स्थापन केल्यानंतर आपण हा परिसर बघत असाल, हे त्यावेळेचं एक गुरुकुल होतं. गुरुकुल असताना इथे आपण आता सध्या अवशेष जर म्हणाल तर इथे अनेक समाधी इथे दिसत आहेत, आसपासच्या परिसरात आहेत, अनेक ऋषीमुनींच्या समाधी आहेत. सोबतच इथे सीताबाईचं मंदिर आहे. सीताबाईचं मंदिर पूर्वी जुनं होतं, प्राचीन होतं, परंतु नंतर याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. याचं मूळ शिखर वगैरे सगळं आता जीर्णोद्धारात नवीन रूप त्याने धारण केलेलं आहे. आधुनिकतेच्या बरोबर त्याने सुद्धा आपलं रूप बदलून टाकलेलं आहे. आख्यायिकेनुसार असं सांगितलं जातं, इथे सीता ज्यावेळेस राम आणि सीता रावणाच्या वधानंतर पुन्हा परतले त्यावेळेस सीतेचा अग्निपरीक्षेचा सगळा प्रकरण आपल्याला माहिती आहे व रामाने सीतेला सोडून दिलं. हे सोडून दिल्यानंतर लक्ष्मणाने तिला इथे आणून सोडलं. इथे वाल्मिकी ऋषींनी तिला आश्रय दिला, आधार दिला आणि या आश्रमात ती राहायला लागली. परंतु लक्ष्मणाने जाता जाता इथेच एक बाण मारला आणि त्या बाणातून नद्यांचा दोन उगम झालेला आहे. त्यातली एक आहे बाणगंगा, दुसरी आहे माणगंगा. बाण आणि त्या बाणापासून निर्माण झालेली ती बाणगंगा, तिचं पाणी ह्याच बाजूला थेट खाली दरीतून वाहत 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 सरळ जातं ते फलटण आणि फलटणवरनं पुढे ती नीरा नदीला जाऊन मिळते. आणि माणगंगा जिच्या नावाने ह्या प्रदेशाचं नाव पडलं माणदेश, ती दहिवडी वगैरे अशी करत पुढे वाहत जाते. असं बाण आणि माणगंगेचं हे उगमस्थान असणारं सातारा जिल्ह्यातील नव्हे तर भारतातलं एक प्रमुख असं एक महत्त्वाचं स्थळ, जिथे लवकुशचा जन्म झाला, वाल्मिकींचा इथे आश्रम होता. अशा ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. भेटत राहूयात आपण इतिहासाच्या वाटसरू या सेगमेंटमध्ये. आपण जर पुन्हा इथे कधी भेट द्याल तर अतिशय निसर्गाने हा भरलेला परिसर आहे. खाली दरीमध्ये काही कुंड आहेत ज्याला ग्रामस्थांनी सीताबाईची नहाणी वगैरे वगैरे असे त्याचे नावं दिले आहेत. 5 कुंड आहेत आणि हे असा परिसर हा नक्कीच आपल्या ज्ञानात आणि शिवाय आपल्याला निसर्गात आल्याचा एक वेगळा अनुभव मिळू शकतो. धन्यवाद.